जय शिवशंभू मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत हिंदवी स्वराज्याची दुसरी राजधानी म्हणजे श्रीमान किल्ले रायगडवरती. स्वराज्याच्या राजमाता जिजाऊ आऊसाहेब यांची पाचाड या गावी असलेली समाधी, राजवाडा, वाघबीळ, हिरकणी बुरुजावरती, कोळीम तलावाकडे, 12 टाके या ठिकाणी, तिसरा, हा चौथा, हा पाचवा, दारुगोळा कोठारा, भवानी कडा,
वाडेश्वर महादेव वाघ दरवाजा, चेंबर ऑफ सिक्रेट डिस्कशन, वरील टाकसाळ.
जय शिवशंभू मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत हिंदवी स्वराज्याची दुसरी राजधानी म्हणजे श्रीमान किल्ले रायगडवरती. रायगड किल्ल्याच्या वरती जाण्याच्या आधी आपण रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या 3 वास्तू जरूर बघितल्या पाहिजेत. त्यामध्ये राजमाता जिजाऊ आऊसाहेबांची समाधी आणि त्यांचा राजवाडा, रायगड किल्ल्याला खेटूनच असलेले अश्मयुगीन काळातील गुहा म्हणजेच वाघबीळ आणि नाणे दरवाजा. चला तर मग आपण पहिल्यांदा राजमाता जिजाऊ आऊसाहेब यांची समाधीचे दर्शन घेऊया आणि त्यांचा नंतर राजवाडा बघूया. तर मित्रांनो, ही आहे स्वराज्याच्या राजमाता जिजाऊ आऊसाहेब यांची पाचाड या गावी असलेली समाधी. पहिल्यांदा राजमाता यांच्या समाधीचे दर्शन घेऊयात आणि नंतर आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत राजमाता जिजाऊ आऊसाहेब यांचा राजवाडा. चला तर मी तुम्हाला त्यांचा राजवाडा दाखवतो. मित्रांनो, आता तरी राजवाड्याचे फक्त दगडी अवशेषच शिल्लक राहिलेले दिसत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की राजमाता जिजाऊ आऊसाहेब या रायगडावरती का राहत नसत. त्याचं कारण असं की जिजाऊ आऊसाहेबांच्या उतारवयामध्ये त्यांना रायगडावरील हवामान मानवत नसे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज यांनी राजमाता जिजाऊ आऊसाहेबांना रायगडाच्या पायथ्याशीच असलेल्या पाचाड या गावी त्यांच्या राहण्यासाठी वाडा बांधून दिला आणि त्यांच्या देखरेखीसाठी काही अधिकारी आणि शिपायांची नेमणूक करून दिली.
मित्रांनो, रायगडच्या पायरी मार्गाच्या विरुद्ध दिशेला 4 ते 5 मिनिटाच्या पायी अंतरावर एक अश्मयुगीन काळातील गुफा आहे, जिला वाघबीळ म्हणूनही ओळखले जाते. चला तर तुम्हाला ती गुफा दाखवतो. या गुफेमधनं रायगडचे दर्शन घडते. मित्रांनो, अश्मयुगीन काळातील आदिमानव या गुफेमध्ये राहत. यावरून असा अंदाज लावला जातो की या परिसराच्या अवतीभोवती एखादे तरी बारमाही पाण्याचे ठिकाण नक्कीच असणार. मित्रांनो, वाघबीळ बघून झाल्यानंतर आता आपण रोपवेनं थेट जाऊयात गडावरती. रोपवेनं गडावरती जाण्याचं कारण असं की गडावरील आपण आज जी ठिकाणं बघणार आहोत त्यामध्ये हिरकणी बुरुज, भवानीकडा, दारुगोळा कोठार आणि वाघ दरवाजा या ठिकाणांचाही समावेश आहे. आणि या ठिकाणामधील अंतर खूप असल्यामुळे आपल्याला वेळेची कमी होऊ नये यामुळे रोपवेचा यूज करत आहे. मित्रांनो, रायगडची समुद्रसपाटीपासूनची उंची ही 820 मीटर आहे, म्हणजेच 2700 फूट. आणि रायगड हा गिरिदुर्ग प्रकारामध्ये मोडतो. गिरिदुर्ग म्हणजे डोंगरावर बांधलेला किल्ला. मित्रांनो, इतिहासामध्ये रायगडला बऱ्याच वेगवेगळ्या नावांनी ओळखलं गेलं, ज्यामध्ये रायगड, रायरी, नंदादीप, जंबूद्वीप, रायगिरी, राजगिरी, शिवलंका, इस्लाम. यामध्ये दोन वेगळी वाटणारी नावं म्हणजे इस्लामगड आणि पूर्वेकडील जिब्राल्टर. इस्लामगड हे नाव रायगडला औरंगजेबाने दिलेलं, तर पूर्वेकडील जिब्राल्टर हे नाव युरोपीय लोकांनी दिलेलं.
तू आई करते नंतर आई सोबत.
मित्रांनो, आता आपण रोपवेकडनं मेना दरवाजाकडनं जाता मेना दरवाजापासून डावीकडे वळलेलो आहोत आणि आता आपण चाललेलो आहोत हिरकणी बुरुजाकडे. चला तर तुम्हाला तिथं जाऊन हिरकणी बुरुजावरील वास्तू दाखवतो. हिरकणी बुरुज पुढे जाणे धोक्याचे आहे असं लिहिलेलं तर आहे मित्रांनो, पण आपण सावध राहून पुढे जाण्याचा प्रयत्न करूयात. चला तर. वाव मित्रांनो, तर आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत रायगडवरील हिरकणी बुरुजावरती. आपल्याला इथं सुरुवातीला श्री मारुतीरायाचं शिल्प दिसतंय आणि त्याचबरोबर काही शिवकालीन तोफाही इथं ठेवलेले आहेत. याच बुरुजावरनं हिरकणी तिच्या छोट्या बाळासाठी गडावरनं खाली उतरली होती. मित्रांनो, त्या आईचं प्रेम किती, तिच्या मुलावरती किती अपार प्रेम होतं, आपण याच गोष्टीवरनं समजू शकतो की हा हिरकणी बुरुज पूर्णतः 90 डिग्री झुकलेला आहे. मी तुम्हाला दाखवतो. हा पहा, पूर्ण 90 डिग्रीमध्ये वळलेला हा बुरुज, ती आई कशी उतरली असेल हे तर देवच आहे. मित्रांनो, हिरकणी बुरुज बघून झाल्यानंतर आता आपण आलेलो आहोत रायगडावरील कोळीम तलावाकडे. कोळीम तलाव जगदीश्वराच्या मंदिराकडे जाताना डाव्या साईडला पडतो. या तलावामध्ये उन्हाळ्यामध्ये पाणी असल्यामुळे याचा वापर रायगडावरील कामासाठी केला जातो. मित्रांनो, महाराजांच्या समाधीचे आणि जगदीश्वराचे दर्शन घेतल्यानंतर आपण आता निघालेलो आहोत बारा टाकी आणि दारुगोळा कोठार बघण्यासाठी. चला.
मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत रायगडवरील 12 टाकी या ठिकाणी. या टाक्यांना 12 टाके असं नाव का देण्यात आलं, तरी हे टाके एकाच कातळात 12 टाके कोरलेले आहेत. चला तुम्हाला मोजून दाखवतो. हा एक, हा दुसरा, हा तिसरा, हा चौथा, हा पाचवा, हा आहे सहावा, सातवा, हा आहे आठवा, नववा, दहावा, 11वा आणि हा 12वा. मित्रांनो, यामध्ये पाणी तर आहे, पण ते पाणी आता पिण्यायोग्य राहिले नाही. पूर्ण हिरवं आणि शेवाळयुक्त झालं आहे. रायगडावर राहणाऱ्या लोकांची जनावर इथं आहेत, त्यांना हे पाणी पिण्यासाठी वापरण्यात येत आहे आता. मित्रांनो, 12 टाक्यांना लागूनच आहे ते म्हणजे हे दारुगोळा कोठार. 12 टाक्यांना लागूनच दारुगोळा कोठार बांधण्याचं कारण असं की दारुगोळा आला म्हणजे तिथला परिसर गरम होणार आणि परिसर गरम होऊन काही अपघात होऊ नये यासाठी तो परिसर थंड राहावा. परिसर थंड राहावा त्यामुळे दारुगोळा कोठारापाशी ही 12 टाकी कोरण्यात आली. आता सध्या तर पूर्ण इथे झाडी उगवलेली आहेत आणि याची पूर्ण पडझड पण झालेली आहे. मित्रांनो, दारुगोळा कोठार आणि 12 टाके बघून झाल्यानंतर आता आपण आलेलो आहोत रायगडवरील भवानी कडा बघण्यासाठी. चला तर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हा आहे रायगडवरील भवानी कडा. शिवकाळामध्ये याचा वापर लिंगाण्यावर पहारा देण्यासाठी केला जायचा. या कड्यावरनं लिंगाणा पूर्णपणे दिसतो, पण आज वातावरण खराब असल्यामुळं लिंगाणा सदृश्य नाही. मित्रांनो, 12 टाकी, दारुगोळा कोठार आणि भवानी कडा बघून झाल्यानंतर आता आपल्याला जायचं आहे वाघ दरवाजाकडे. परंतु वाघ दरवाजाकडे दारुगोळा कोठारापासून जाणारा जो रस्ता आहे तो खूप निसरडा असल्यामुळं आता आपल्याला पूर्णपणे फिरून जावं लागेल. म्हणजेच महाराजांची समाधी, बाजारपेठ, नगारखान्यापासून एक रस्ता खाली वाघ दरवाजाकडे येतो. त्याच रस्त्याने आता आपल्याला वाघ दरवाजापर्यंत जावं लागेल. तर मित्रांनो, आपण आता नगारखान्याच्या उजव्या साईडपासून जी पायरी मार्ग खाली जातो त्या पायरी मार्ग पकडून आपण कुशावर्त तलाव आणि वाडेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी. वाडेश्वर मंदिरापाशी एक नंदीची मूर्ती आणि त्याच्या समोरच महादेवाची पिंड आहे. या मंदिरापाशी दोन महादेवाच्या पिंड आहेत, एक तर मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आणि मंदिराच्या बाहेर एक.
मित्रांनो, वाडेश्वर महादेवाचे दर्शन घेऊन आता आपण आपले मार्गक्रमण करूयात वाघ दरवाजाकडे.
वाघ दरवाजाकडं मी सुद्धा पहिल्यांदाच जात आहे, त्यामुळं रस्ता कोणीकडनं कसा आहे हे मला पण माहीत नाही. पाऊल खुणांचा अंदाज घेत घेत वाट शोधत आहे मी पण. कुशावर्त तलावाकडून येणारी ही एक वाट लागली आहे. चला आता बघूयात ही वाट जाते का वाघ दरवाजापर्यंत. तर आपण बरोबरच चाललेलो आहोत असं वाटतंय मला, कारण समोर दारुगोळा कोठार दिसतंय. वा, आपण करेक्ट मार्गाने आलो मित्रांनो. हा बघा वाघ दरवाजा आलाय समोर. कुशावर्त तलावाकडून येणारी वाट ही एकदम सेफ आहे मित्रांनो.
वाव. मित्रांनो, फायनली आपण येऊन पोहोचलो आहोत वाघ दरवाजापाशी. मित्रांनो, हा आहे रायगडवरील चोर दरवाजा म्हणजेच वाघ दरवाजा. औरंगजेबाच्या आदेशावरनं जेव्हा मोगलांचा सेनापती रायगडला वेढा देतो त्यावेळेस रायगडवरती असतात संभाजी महाराजांच्या पत्नी श्री येसुबाई राणीसाहेब आणि त्यांचा मुलगा राजे शाहू महाराज. त्याचबरोबर रायगडवरती असतात राजाराम महाराज म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे दुसरे सुपुत्र. इतिकत खानाच्या वेढ्यामध्ये जर रायगड पडला तर रायगडावरील पूर्ण राजकुटुंब मोगलांच्या हाती लागून मराठेशाहीचा अंत होईल अशी भीती महाराणी येसुबाई यांना होती. त्यामुळे त्यांनी युक्ती लढवली आणि राजाराम महाराज यांना गड सोडण्याचे आदेश दिले. तेव्हा राजाराम महाराज रायगडावरील याच चोर दरवाजाने गडावरून खाली उतरले. मित्रांनो, खलबतखाना म्हणजेच the chamber of secret discussion. चला रायगडवरील खलबतखाना बघूयात. मित्रांनो, हे आहे रायगडावरील टाकसाळ, जेथे शिवकाळात नाणी घडवण्याचं काम केलं जायचं.